अकोट सहकारी सूतगिरणीमध्ये बिबट्यानं ठिय्या दिल्यानं परिसरात भीती निर्माण झाली. या बिबट्यानं बकरी फस्त केली असून वनविभागाचं मात्र दुर्लक्ष होत आहे. अकोट शहरापासून जवळ असलेल्या हिवरखेड मार्गावरील तालुका सहकारी सूतगिरणीत बिबट्यानं मुक्काम ठोकला. बिबट्याने बकरीला फस्त केलं. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केल्यानंतर देखील वनविभागानं दुर्लक्ष केल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अकोट तालुका सहकारी सूतगिरणीच्या पासष्ट एकराच्या परिसरात काही आठवड्यापूर्वी एका बकरीची शिकार केल्याचं आढळलं. मात्र शिकार कोणत्या वन्य प्राण्यानं केले हे समजलं नाही. दरम्यान गेल्या आठवड्यात रात्रंदिवस कार्यरत असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना बिबट्या दिसला. त्यांनी घाबरत अस्पष्ट छायाचित्र काढलं. बिबट्याचा मुक्काम पाहता कोणतीही जीवितहानी होऊ नये या दृष्टीने बंदोबस्त करण्यासाठी याबाबतची माहिती अकोला वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात देण्यात आली. मात्र तरीही अद्याप वन विभागाचे पथक सुतगिरणी परिसरात पोहोचले नाही. संबंधित परिसरात झाडेझुडपं वाढली आहे. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव मध्ये उभारण्यात आलेला अकोट तालुका सहकारी सूतगिरणी हा प्रकल्प एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बंद पडला. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडेझुडपं वाढली आहे. सुतगिरणीचं घनदाट जंगल झालंय. या परिसरात कुणीच भटकतही नाही. फक्त सुरक्षा कर्मचारी तैनात आहे. सरकारने अवसायनात काढलेल्या या सुतगिरणीचा ताबा खासगी उद्योजकाकडे आहे. येथे बिबट्याचं दर्शन घडतंय. हा भाग अंधारात असतो. शिवाय सुतगिरणीपासून हाकेच्या अंतरावरच अकोट शहराची वस्ती आहे. अशा परिस्थितीत बिबट्यानं जर अकोट शहराकडे धूम ठोकल्यास मोठं संकट निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या परिसरात बिबट्याच्या वास्तव्याबाबत वन विभागाने शहानिशा करत खबरदारीच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी आहे.
सुद्धा त्यांनी मारली पंधरा दिवसाच्या अगोदर. तर आम्हाला काय शक आला की बा काय कोणतं जनावर आहे, तर आम्ही त्याचा तपास घेतला. तपास घेतल्यानंतर तो आम्हाला दोन तीन किलो आढळला.
प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.